Hello friends, welcome to my YouTube channel Ruvi Gajare. आज मी तुम्हाला नवीन जन्मलेल्या बाळाला किंवा कुठल्याही बाळाला भेट देण्याआधी जे महत्त्वाचे 5 नियम असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता तर सगळे म्हणतील की बाळाला भेटण्यासाठी कसले नियम, पण हे बाळाच्या वाढीसाठी गरजेचे आहेत. चला मग सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे जर आपण आजारी असेल तर आपण कुठल्याही बाळाला भेटायला जाऊ नये, कारण आपल्यामुळे बाळही आजारी पडण्याची शक्यता असते. आणि आता दुसरा नियम म्हणजे कोणीही बाळाचे गालावर किंवा लिप्सवर किस करू नये, त्याच्याने आपल्या तोंडातले जंतू बाळाच्या स्किनला लागतात आणि बाळाला इन्फेक्शन होऊ शकते. तिसरा नियम म्हणजे बाळाला स्पर्श करण्याआधी आपण आपले हात स्वच्छ धुवावेत. आणि आता चौथा नियम म्हणजे आपण जर बाळाला भेटलो असेल तर आपण बाळासोबत फोटो हे काढतोच, पण ते फोटो आपण सोशल मीडियावर पोस्ट करू नये. बाळाच्या आईवडिलांना विचारून पोस्ट करू शकतो आपण. आणि आता पाचवा आणि महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही जर बाळाला भेटायला जाणार असाल तर तुम्ही बाळाच्या आईला किंवा घरच्यांना तसं आधी इन्फॉर्म करा आणि मगच जा. तर हे आहेत 5 महत्त्वाचे नियम. तुम्हीही पहा, तुम्हालाही गरजेचे वाटतात का? मला तर हे नियम फारच गरजेचे वाटतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.